अमरावतीच्या जलसंपदा विभागाच्या वतीने संविधान दिन साजरा करण्याकरिता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये भारताचे संविधान उद्देशिकाचे वाचन करून संविधान दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन मुख्य अभियंता टाले यांच्या वतीने करण्यात आले होते. यामध्ये प्रमुख वक्ते डॉक्टर सुभाष गवई, संविधान अभ्यासक यांचे व्याख्यान झाले व अधिकारी यांना संविधानाबद्दल जागृती करण्यात आली. संविधानाचे महत्त्व समजावून सांगितले. यावेळी लोकशाहीबद्दल काय महत्त्व सांगितले. कल्याणकारी कार्य करणे म्हणजे आपण जलसंपदा विभागातील अधिकारी कर्मचारी आपण करत आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
काय नेमकी रूपरेषा होती, काय सांगाल?
बघा, असं होतं की बा स भारतीय संविधानाचं हे पंच्याहत्तरावं वर्ष आहे, त्यालाच आपण अमृत महोत्सवी वर्ष म्हणतो, जे आता सध्या सुरू आहे. आणि आज हा आज आजचा हा शहात्तरवा संविधान दिन होता. तर हे वर्ष बा थोडंसं आनंदाने आणि उत्साह साजरा व्हावा आणि त्या माध्यमातून एक वैचारिक मंथन व्हावं म्हणून अमरावती पाटबंधारे विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यामार्फत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटला आणि अशा प्रकारे आपल्या समक्षच आपल्या सर्व लोकांच्या समक्ष हा कार्यक्रम पार पडत आहे. बहुतांशी शंभर टक्के यश यशस्वी झाला असं म्हणता येईल. संविधानाची जी उद्देशिका होती, नुसतं आता उद्देशिका वाचन होण्याऐवजी त्या उद्देशिकेचा अर्थही कळला पाहिजे आणि ते त्या उद्देशिकेत जे काही स- गोष्टी सांगितलेल्या आहेत, म्हणजे उद्देशिका हा संविधानाचा आत्मा म्हणतात किंवा ते संविधानाचं प्रतिबिंब हे शॉर्टकटमध्ये किंवा संक्षिप्त स्वरूपात आपल्यासमोर उद्देशिकेच्या माध्यमातून मांडलं जाते. तर ती उद्देशिका जे वक्ते होते आपल्या इथे डॉक्टर सुभाष गवई साहेब यांनी अतिशय उत्कृष्टपणे अधिकारी कर्मचाऱ्याच्या समोर मांडलं.